सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर नौदलाकडून बांधण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला आहे. त्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळली गेली आहे. राज्यातल्या अनेक भागांमध्ये शिवभक्तांकडून आंदोलन करण्यात येत आहेत, तर दुसरीकडे विरोधकांनी सुद्धा या प्रकरणावरून सरकारला अडचणीत गाठलेलं आहे. सुप्रिया सुळे यांनी ट्विट करत त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव घेतलंय, ज्या कॉन्ट्रॅक्टरने त्या पुतळ्याची निर्मिती केलेली होती. त्याचबरोबर ज्या पुतळा ज्या कालावधीमध्ये निर्माण झाला त्यावरून सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत आणि त्यातून एक नाव समोर येत आहे, ते म्हणजे जयदीप आपटे. आणि जयदीप आपटे हे नावच नाही तर त्यांचा संबंध थेट कल्याणमधून येतोय, ठाण्यांमधून येतोय. त्यामुळे सुद्धा राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्यावरून अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, अनेक त्याच्यावरती टीका सुद्धा केली जाते. परंतु जयदीप आपटे नेमका कोण आहे, त्याने कशा पद्धतीने पुतळ्याची निर्मिती केली, नौदल आणि महाराष्ट्र सरकार यांनी कशा पद्धतीने त्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये सहभाग नोंदवलेला होता, हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकवर तुमचं स्वागत आहे. महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर कुठले प्रश्न उपस्थित होतात हे आपण पाहूतच, पण त्यापूर्वी जयदीप आपटे नेमका कोण आहे, तो कॉन्ट्रॅक्टरचं नेमकं पार्श्वभूमी काय आहे, त्याचं शिक्षण कुठं झालेलं होतं आणि कशा पद्धतीने त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. जयदीप आपटे हा कल्याणमधील तरुण मूर्तिकार आहे. त्याने सुभेदारवाडा हायस्कूलमध्ये 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतर रहेजा स्कूल ऑफ आर्ट्समधून त्याने कमर्शियल आर्ट्सची पदविका घेतलेली होती. जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून त्याने शिल्पकलेचा डिप्लोमा केलेला आहे. ज्याप्रमाणे आपण त्याला शिल्पकार किंवा मूर्तिकार म्हणतोय, त्याचं शिक्षणसुद्धा त्याने रहेजा स्कूल ऑफ आर्ट्समधून पदविका आणि त्यानंतर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून त्याने शिल्पकलेचा डिप्लोमा केलेला आहे. आणि त्याचबरोबर त्याची स्वतःची एक कंपनी आहे, त्या कंपनीचं नाव काय आहे, मेसर्स आर्टिस्टी नावाची त्याची कंपनी आहे. त्या कंपनीचा तो प्रोपायटर देखील आहे. आता हे आपल्याला तपासामधून समोर येत आहे. त्याचबरोबर या कंपनीच्या माध्यमातून हा जयदीप आपटे जवळपास प्रोपायटर तर होताच, पण शिल्पकारीचं काम सुद्धा तो या कंपनीच्या माध्यमातून बघायचा. त्याचबरोबर त्याचा साथीदार जो आहे चेतन पाटील, त्याच्यावरती सुद्धा आता गुन्हा दाखल झालेला आहे. जयदीप आपटे आणि चेतन पाटील या दोन लोकांची नावं या प्रकरणामध्ये समोर आली आणि पोलिसांनी या दोघांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. चेतन पाटील हा त्या कंपनीमध्ये स्ट्रक्चरल कन्सल्टंट होता, त्याच्यावरही देखील आता गुन्हा झाला. आणि या दोघांवरती राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा 28 फूट उंचीचा ब्रॉन्झचा पुतळा उभारण्याची जबाबदारी देण्यात आलेली होती. 28 फूट उंचीचा जर पुतळा बांधायचा असेल ब्रॉन्झचा तर त्याला साधारणतः 3 वर्षांचा कालावधी लागतं असं तज्ज्ञांचं मत आहे. परंतु 7 महिन्यांच्या विक्रमी वेळेत हा पुतळा कसा निर्माण झाला, त्याची पद्धत काय होती, त्यामध्ये कुठल्या लॅप्सेस राहिल्या होत्या का, काही अक्षम्य चुका त्याच्यामध्ये झाल्या का, असे प्रश्न आता निर्माण होत आहेत. आणि ज्यावेळेला पुतळा निर्माण करण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळी जयदीप आपटे याने एका मराठी वृत्तपत्राला मुलाखत दिलेली होती आणि त्यामध्ये त्याने अत्यंत इंटरेस्टिंग गोष्टी मांडलेल्या होत्या आणि आता त्याच गोष्टी सत्यतेमध्ये उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ते काय म्हणाले होते मुलाखतीमध्ये, तर या पुतळ्याच्या कामासंबंधी पहिल्यांदा जेव्हा कळलं तेव्हा मनात विचार येऊन गेला की मोठी संधी आहे, सगळं व्यवस्थित पार पडलं तर सगळीकडे नाव होईल, पण जराशी चूक झाली तर सगळंच संपेल असे वाटले. पण म्हटलं काय काय व्हायचं ते होऊ दे, संधी हातातून सोडायची नाही. जराशी जरी चूक झाली तर सगळीकडे संपेल आणि व्यवस्थित पार पडलं तर सगळीकडे नाव होईल. हे शब्द होते जयदीप आपटेचे. त्याने पुतळा बनवताना एका वृत्तपत्राला मुलाखत दिली होती, त्यामध्ये त्यांनी हे मांडलेलं होतं. पण आता त्याचीच ती जराशी चूक त्याला आता महागात पडलेली आहे, पुतळा कोसळलेला आहे आणि त्यानंतर पोलिसांनी त्याच्यावरती गुन्हा दाखल करून पुढची कारवाई जी आहे ती सुरुवात केलेली आहे. दुसरीकडे सरकारसुद्धा अलर्ट मोडवरती आलेलं आहे. सरकारने सुद्धा या प्रकरणामध्ये कडक भूमिका घेतली जाईल अशी कुठली भूमिका घेतलेली आहे. आरोपींना सोडलं जाणार नाही असा काहीसा रूप जे आहे ते सरकारचं आपल्याला पाहायला मिळतं. तर जयदीप आपटे याची हिस्ट्री आपण बघितली, त्याचं शिक्षण, त्याला कशा पद्धतीने त्याने काम केलं, कशा पद्धतीने इंटरव्ह्यूमध्ये काही खुलासे केले, त्याचा साथीदार कोण होता, त्याचबरोबर त्याची कंपनी कुठली आहे, कुठल्या कंपनीच्या माध्यमातून त्याने काम केलं, हे आता आपण बघितलं. पण प्रामुख्याने आपण जर बघितलं तर महाराष्ट्र सरकारने नौदलाला छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरती पुतळा उभारण्यासाठी 2 कोटी 36 लाख रुपयांचं अर्थसहाय्य केलेलं होतं. त्यामुळं हा पुतळा नौदलाच्या माध्यमातून बांधण्यात आला, परंतु त्याला अर्थसहाय्य रसद ही सरकारने दिलेली होती, पैसा हा महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेला होता. त्यामुळं आता ह्या गोष्टीसुद्धा उघड व्हायला लागल्यात आणि यातून काही प्रश्नसुद्धा निर्माण होत आहेत. पहिला प्रश्न असा की PWDने नौदलाला डागडुजीसाठी 20 ऑगस्टला म्हणजे पुतळा पडण्यापूर्वी 6 दिवसांपूर्वीच पत्र दिलेलं होतं, त्या पत्रावरती तातडीने कारवाई का करण्यात आली नाही? PWDने ते पत्रसुद्धा सार्वजनिक केलेलं आहे. नौदलांच्या अधिकाऱ्यांना त्यांनी पत्र लिहिलं होतं की त्या पुतळ्याचे जे नट्स बोल आहेत ते गंजत आहेत पावसाच्या पाण्यामुळं, समुद्राच्या खाऱ्या वाऱ्यामुळं, आणि स्थानिक असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा अन्य लोक या प्रकरणावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत, पुतळा विद्रूप होऊ शकतो, अशा पद्धतीचं पत्र त्यांनी नौदलाला दिलेलं होतं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी, आणि त्यावर तातडीने कारवाई करण्यात यावी असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु त्या पत्रावर कुठली कारवाई झाली नाही आणि परिणामी 6 दिवसानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. दुसरा महत्त्वाचा प्रश्न काय आहे तर जयदीप आपटेला आतापर्यंत फक्त 2 फुटापर्यंतचे पुतळे साकारण्याचा अनुभव आहे आणि असं असतानाही त्याला 28 फुटांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं कंत्राट कसं मिळालं, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यावेळेस सरकारकडून मोठमोठ्या प्रकल्पांची घोषणा होते, महापुरुषांचे पुतळे बनवले जातात, तर त्यासाठी शिल्पकार असेल, मूर्तिकार असेल किंवा संबंधित कंत्राट मिळवणारी कंपनी असेल, या कंपन्यांना पूर्वीचा अनुभव पाहिला जातो की त्यांनी कुठल्या पुतळे बनवलेले आहेत, कुठली कामं केलेली आहेत, त्या कामांची गुणवत्ता कशी आहे, हे सगळं पाहिलं जातं आणि त्यानंतरच त्यांना कंत्राट मिळतं. परंतु या प्रकरणामध्ये जयदीप आपटेला केवळ 2 फुटापर्यंतचे पुतळे बनवण्याचा अनुभव होता आणि असं असतानाही कमी अनुभव असताना देखील त्याला या पुतळा बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट कसं काय मिळालं, जबाबदारी कशी काय मिळाली, हा सुद्धा महत्त्वाचा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न काय आहे, तर सरकारने 2 कोटी 36 लाख रुपयांचा निधी हा नौदलाला दिला पुतळा उभारणीच्या कामासाठी. पण आता पुतळा कोसळल्यानंतर सरकारमधले मंत्री जे आहेत किंवा सरकारशी संबंधित जे लोक आहेत, महायुतीचे जे नेते आहेत, ते या प्रकरणावरून, पुतळा कोसळल्याच्या प्रकरणावरून जबाबदारी का झटकतायत, स्वतःला बाजूला का सारतायत, नौदलावरती ढकलण्याचा प्रयत्न होतोय का, अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे आणि विरोधक त्या असा देखील आरोप करतायत. त्यामुळं महायुतीच्या नेत्यांना सुद्धा जबाबदारी फिक्स करावी लागेल की कुणामुळे हे घडलं. जयदीप आपटेचं नाव जरी समोर आलेलं असलं तरी सुद्धा जयदीप आपटेला कंत्राट कसं मिळालं, जो प्रश्न मी पूर्वीच केला, ह्याचा सुद्धा उहापोह होणं गरजेचं आहे. नौदलाने मूर्तिकाराची निवड कशी केली, त्याचे निकष काय होते, निवडीसाठी कोणती प्रक्रिया अवलंबण्यात आली, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या वेळेला कंत्राट हा जयदीप आपटेला मिळालं, त्याची निवड कशी झाली, त्याचे निकष काय होते आणि त्याचबरोबर त्याची निवड कशी केली गेली, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर सुद्धा समोर येणं अपेक्षित आहे. आणि पुतळ्याच्या कामाची वर्क ऑर्डर समोर आल्यानंतर त्याच्या गुणवत्तेची खबरदारी का घेण्यात आली नाही, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. जयदीप आपटेला कंत्राट मिळालं, त्याने काम केलं, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग पत्र पाठवतंय नौदलाला की नाही, या कामामध्ये काही होऊ शकतं, नट बोल्ट गंजतायत, पुतळा विद्रूप होतोय, अशा पद्धतीचा सगळा घटनाक्रम बघितला तर यातून एक गोष्ट सिद्ध होते की कामाची गुणवत्ता ही निकृष्ट होती, कामाची गुणवत्ता ही चांगली नव्हती, त्यामुळेच तो पुतळा कोसळला. राज्यामध्ये अनेक महाराजांचे पुतळे आहेत, अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत, अगदी ब्रिटिशांच्या काळात बांधलेले पुतळे देखील आहेत, ते इतक्या वर्षानंतर आजही अबाधितपणे उभे आहेत. परंतु काही महिन्यांपूर्वी बांधलेला हा पुतळा कसा कोसळला, त्याच्या कामामध्ये खरंच भ्रष्टाचार झाला का, ज्याचा आरोप सोशल मीडियावरती होतोय. अनेक लोक या पुतळ्याच्या कामामध्ये आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा सुद्धा आरोप करतायत. त्यामुळं या प्रश्नांची उत्तरं जयदीप आपटेला तर द्यावी लागतीलच, परंतु सरकारला सुद्धा या सगळ्या आरोपांवर, सगळ्या टीकेवर, सगळ्या गोंधळावरती स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे. आता जयदीप आपटेची सगळी आपण हिस्ट्री बघितली आणि या प्रकरणातून काही प्रश्न जे उपस्थित होत आहेत या प्रश्नांचा सुद्धा आपण हे प्रश्न सुद्धा बघितले. या सगळ्या प्रकरणांबद्दल, या पुतळा कोसळण्याच्या प्रकरणावर याला जबाबदार कोण आहे, सरकारची भूमिका काय असावी, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.